नमस्ते सर.
काय नाव आपलं?
मी तुषार देशमुख.
काय झालेलं आहे आपल्याला?
अं, मी काय झालं, तीन महिन्यापूर्वी <clears throat> तीन महिन्यापूर्वी घरामध्ये पाय लचकून पडलो आणि पूर्ण लोड ह्या हातावरती आला होता.
जरा थोडं जोरात बोला. हं. ओके.
तेव्हापासून हात आहे ना सरळ होत नाही आणि वरही जात नाही.
हं.
वर असा करावा लागतो मला.
ओके.
तर त्याच्यामुळे मग डॉक्टरांनी एक्सरे काढला, त्याच्यामध्ये काय ओके म्हणून सांगितलं. मग नंतर अं, हाडांचा काही प्रॉब्लेम नाही, पण नस डॅमेज झाली असेल म्हणून मग त्यांनी एम आर आय करायला सांगितलं.
हं.
मग एम आर आय केला आहे आत्ता सध्या.
हं.
एम आर आयमध्ये असं दिसून येते की नस डॅमेज झाल्या तिथल्या आणि त्याच्या पलटी झाल्या.
हं.
तर त्यांनी आता स सांगितलं की ऑपरेशन करून त्या सरळ करावं लागतील आपल्याला.
हं. ओके. हे कधी सांगितलं?
हे आता आठ दिवसापूर्वी सांगितलं, आठ दहा दिवसापूर्वी.
ओके.
पण अं, आमच्या इथं एक मोरे काका म्हणून वरती राहतात, त्यांनी सजेस्ट केलं की तुम्हाला एकदा दाखवा म्हणून.
ओके. हात उचलून दाखवा बरं जरा. असं वर करून.
नाही जात.
ये- जातच नाही, त्याच्यापेक्षा वर जात.
नाही जात, नाही जात. मग त्याला असं सपोर्ट देऊन असं हे करावं लागतो आणि कळ कळ येते मग इथे.
उभे राहा. इकडे फिरा. इकडे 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 तोंड इकडे करा.
अच्छा,
आणखीन करा. तुमचा हात मागं किती जातो दाखव. याच्यापेक्षा वर जात नाही.
एवढं
ओके, ठीक आहे, बस. आणखीन पाहायला काय पॅरलेस आहे?
नाही, पायाला पोलिओ झालेला आहे लहानपणी.
पोलिओ. ठीक आहे, आपण एक ट्रीटमेंट करून बघूया.
ओके.
प्रयत्न करू की आपला हात उठेल.
अच्छा, चालेल
जरी नस पलटी झाली तरी त्याला आपण सरळ करायचा प्रयत्न करू. एक ट्रीटमेंट करून बघूया काय फरक पडतो.
चालेल ना,
ठीक आहे, धन्यवाद.
अगदी काय हरकत नाही.